जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी प्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलं आहे ले, गंडवलेलं आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे गंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस ह्या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली निर्ण, दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा <coughs> क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावे लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे, जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही

सांगितले <coughs> की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेज वरती शब्द घेतलाय राधाकृष्ण विखे पाटलांना की जी असू शकतो प्रश्न असा आहे जी आर मोठा की जजमेंट मोठ जजमेंट मोठ त्याच्यामुळे जजमेंटनी एकदा असं म्हटलं की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही असं ज्यावेळेस म्हटलेलं आहे त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीना न राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने बाहून त्यांचं कन्फर्म केला असतं असं मला वाटतंय ज्या पद्धतीनं मनोहर सराके पाटलांनी दोन मुद्दे काढले म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅझेट या गॅझेटचा परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला आहे अजिबात नाही याच कारण की हे जे गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर <laughs> गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिश झाला <coughs> आणि गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा जी आर त्यावेळेस निघाला नाही त्याच्यामुळे एकोणीशे तीसच्या अगोदरची जी आहेत त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो मुळात यांच्या मूळ मागण्या कुणबी करा

पॅरॅग्राफ थर्टीनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरामध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात चौकटीत बसणारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेतलाय मी आपल्याला आता असणार जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणार मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवतोय आणि फसवतोय हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती आहे सरकार त्यांचा समावेश तुम्ही याद का करत काय मी याचं करत नाही कारण त्यांना गंडवलेलं आहे फसवलेलं आहे त्यांनाही कळत नाही त्यांना कळालेलं नाही विश्वासात घेतला नाही असं म्हणायचं ते मला माहित नाही जो जजमेंट आहे जसं तुम्ही ऍडव्होकेट आहात मनोज सोबत देखील एकटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी मी जजमेंट हे वाचून दाखवलं कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा ए या, आय या आरमध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असं त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग अशी मी जे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो, जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असणार आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असताना परिस्थिती आहे सुद्धा म्हणजे लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळेस तुमची ही भूमिका माझी ती यावेळेसची भूमिका ती आजही भूमिका आहे तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरी सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी आणि आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकटणारी वाटत नाही का मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी के केलेला दस आहे आणि जसजसा वेळ जाईल तसतसं आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहोळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होता कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती आहे समोर ठेवून म्हणजे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करण्याची फळी तयार करण्यात आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता या मारला पार्लीच्या निर्णयाप्रमाणे स्कुटिनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाही या, ना या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला डावलो व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते समिती होती सगळ्या नोंदी शोधून काढण्यात आणि मराठा जर वर्षावर सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात यावे असं स्पष्ट दिले तर ते दाखले देण्यात आले दे तर दे ते कोर्टाच्या तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील आता मी तुम्हाला असं जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणतं की सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही कुणबी हा कुणबीच पण सर्वच मराठी कुणबी आहेत असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेटवरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागतं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा